भाजपा नेते आणि खासदार धनंजय महाडिक यांचे पुत्र कृष्णराज महाडिक आणि अभिनेत्री रिंकू राजगुरूचा कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिरातील एक फोटो सध्या खूपच व्हायरल होतोय... सोशल मीडियावर हा फोटो व्हायरल झाल्यानंतर कृष्णराज आणि रिंकू राजगुरूच्या लग्नाची चर्चा सुरू झालेली आहे... नेमकी ही घटना काय आहे हे पाहण्यापूर्वी लगेचच CS prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका... गेल्या काही दिवसांपूर्वी कृष्णराज महाडिक यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरून एक फोटो शेअर केलेला होता... तो फोटो होता मराठीतील प्रसिद्ध अभिनेत्री रिंकू राजगुरु हिच्यासोबत कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मंदिरामधील. हा फोटो सोशल मीडियावर वेगानं व्हायरल झालेला होता... फोटो व्हायरल झाल्यानंतर कृष्णराज महाडिक आणि रिंकू राजगुरु यांच्या लग्नाच्या चर्चा सोशल मीडियावर सुरू झालेल्या होत्या... गेल्या 2 ते 3 दिवसांपासून आर्ची ही महाडिक यांच्या घरची सून होणार अशा पद्धतीच्या काही कमेंट्स देखील या दोघांच्या चाहत्यांकडून सोशल मीडियावर केल्या जात होत्या... आता मात्र खुद्द कृष्णराज महाडिक यांनी प्रसार माध्यमांसमोर येऊन या लग्नाच्या बातम्यांमध्ये किती तथ्य आहे हे स्पष्ट केलंय... याबाबत बोलताना कृष्णराज महाडिक म्हणाले की आर्ची ही माझी चांगली मैत्रीण आहे... ती कोल्हापूरमध्ये एका कार्यक्रमासाठी आलेली होती... रिंकू राजगुरू आणि माझी भेट ही ठरवून झालेली होती... आम्ही अंबाबाईचे दर्शन एकत्र घेतलं... तिच्यासोबत माझी चांगली ओळख आहे... ती माझी फक्त एक चांगली मैत्रीण आहे... लग्नाच्या बाबतीत मी काहीही सांगू शकत नाहीये... कदाचित काही दिवसांपूर्वी साहेबांनी माझ्या लग्नाबाबत केलेल्या वक्तव्यामुळे चाहत्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला होता. अशीच काहीशी प्रतिक्रिया या फोटोवर कृष्णराज महाडिक यांनी दिलेली आहे... दरम्यान कृष्णराज महाडिक यांच्या रिंकू राजगुरू यांच्यासोबत लग्नाच्या चर्चांवर खुद्द कृष्णराज महाडिक यांनी खुलासा केल्यामुळे या चर्चांना आता पूर्णविराम मिळालेला आहे.